राज्याचे कृषी मंत्रीपद गेल्या काही वर्षांपासून भलतंच फॉर्मात आलंय. धनंजय मुंडे यांनी या बदलाची मुहूर्तमेढ रोवली आणि माणिकरावांनी त्यावर कळस चढवलाय. या दोन्ही नेत्यांनी कृषी मंत्रीपदाला या दोन्ही नेत्यांनी वादग्रस्त ग्लॅमर मिळवून दिलंय. आता लवकरच राष्ट्रवादीकडून नव्या नेत्याकडे कृषी मंत्रीपद सोपवलं जाण्याची शक्यता आहे. त्याचबाबतचा हा सविस्तर रिपोर्ट.
यांचं खातं बदला, तिथं दुसऱ्या चांगल्या व्यक्तीला तिथं तुम्ही द्या, नाहीतर तुम्ही स्वतः कृषी विभागाची तिथं जबाबदारी घ्या.
दादा मंत्रालयामध्ये असतील, ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, काय असेल भूमिका ते त्या ठिकाणी व्यक्त करतील.
आधी माणिकराव कोकाटेंकडून शेतकऱ्यांची भिकाऱ्यांशी तुलना, मग विधिमंडळात मोबाईलवर रमी खेळताना भिकेचे डोहाळे आणि आता थेट आपल्या सरकारला भिकारी म्हणणं. वादग्रस्त विधानांसह रमी खेळण्याचा प्रताप माणिकराव कोकाटेंना भोवणार असल्याचं बोललं जातं, कारण उपमुख्यमंत्री अजित पवार माणिकराव कोकाटेंना मंत्रिपदावरनं हटवण्याचा निर्णय घेण्याच्या विचारात असल्याचं समजतंय. माणिकराव कोकाटेंबाबत राष्ट्रवादीच्या कोर कमिटीमध्ये निर्णय होणार आहे. माणिकराव कोकाटेंकडचं कृषी मंत्रीपद राष्ट्रवादीतील दुसऱ्या नेत्याकडे सोपवणार असल्याची माहिती आहे. Makarand Patil यांच्या नावाला अजित पवारांकडनं पसंती मिळाली आहे. Makarand Patil यांचं मदत आणि पुनर्वसन खातं हे कोकाटे यांना देण्याची शक्यता आहे.
कोकाटे यांनी काल घेतलेली पत्रकार परिषद मी सुद्धा काल दिल्लीमध्ये आल्यानंतर पाहिली. त्यांची सरकारबद्दलची असलेली विधानं ही अनुचित आहेत. मला असं वाटतं की आज दादा मंत्रालयामध्ये असतील, ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, विधिमंडळ पक्षाचे नेते आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, ते या संदर्भात त्यांच्याशी बोलतील किंवा त्या संदर्भातली काय असेल भूमिका ते त्या ठिकाणी व्यक्त करतील.
तुम्ही शेतकऱ्याला भिकारी म्हणलात, तुम्ही सरकारला भिकारी म्हणलेला आहात, त्यामुळे जे काय तुम्ही केलेलं आहे त्याच्यावर तुम्हाला राजीनामा हा द्यावाच लागेल. तुमचे नेते या बाबतीत काय करतात हे मात्र त्या ठिकाणी बघावं लागेल. पण दादांना मला विनंती करायची, एकतर यांचं खातं बदला, तिथं दुसऱ्या चांगल्या व्यक्तीला तिथं तुम्ही द्या, नाहीतर तुम्ही स्वतः कृषी विभागाची तिथं जबाबदारी घ्या, अशी विनंती अजितदादांना तिथं करतो. पण ही व्यक्ती त्या विभागामध्ये त्या विभागाचा प्रमुख म्हणून राहिल्यामुळे शेतकऱ्याचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान आज होत आहे.
हल्ली भिकारीही एक रुपया घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना पीक विमा देतो असं विधान करत माणिकराव कोकाटेंनी अकलेचे तारे तोडले होते. आता त्यावर स्पष्टीकरण करताना कोकाटेंनी आणखी एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. शेतकऱ्यांकडनं शासन एक रुपया घेतं म्हणजे शासन भिकारी आहे, शेतकरी नाही असं कोकाटे बरळलेत. त्यामुळे महायुतीतील मित्रपक्ष शिंदेच्या शिवसेनेसह भाजप नेत्यांकडनं कोकाटेंवर कारवाईची मागणी होऊ लागली आहे.
Manikrao Kokate मनाने चांगले आहेत, परंतु असं का बोलतात हे शेतकऱ्यांनाही कळायला मार्ग नाही. आणि मला तरी माणिकराव कोकाटेंना हीच विनंती करायची आहे की खूप जास्त जर शेतकऱ्यासोबत गेलं तर कदाचित ह्या गोष्टी घडणार नाही आणि ह्या गोष्टी घडणं खरोखर शेतकऱ्यांच्या दृष्टीनं आणि कृषी मंत्र्याच्या दृष्टीनंही दुर्दैवी वाटतं.
मी तर हा बघितलं नाही, पण असं जर केलं असेल तर हे चुकीचं आहे. त्यांनी माफी मागायला पाहिजे की मंत्री नी असं शब्दाचा प्रयोग नाही करायला पाहिजे आणि नक्कीच याची दखल माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेणार आहेत.
कृषीमंत्री Manikrao Kokate विधिमंडळात पत्त्याचा गेम खेळताना अगदी स्पष्टपणे दिसतात. कुठला पत्ता कुठे आणि कसा हलवला हेही अगदी स्पष्टपणे दिसून येत आहे. त्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं माणिकराव कोकाटेंविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. रमी खेळण्याच्या कृतीविरोधात पुण्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पत्ते खेळत आंदोलन केलं.
त्यामध्ये Manikrao Kokate विधान परिषदेमध्ये रमी खेळल्यानंतर सुद्धा RSS आणि भाजपच्या तालमीत तयार झालेले देवेंद्र फडणवीस RSSची विचारसरणी बाजूला ठेवून जुगारड्या मंत्र्याची पाठराखण करतात. तेच माणिकराव काल पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र सरकार आणि महाराष्ट्र भिकारी झाल्याचं सांगतायत, त्याला पाठीशी घालण्याचं काम देवेंद्र फडणवीस करतायत. म्हणून आमची मागणी की देवेंद्र फडणवीसांचाच राजीनामा घ्या. या राज्याला माणिकराव सारख्या जुगारड्या मुख्यमंत्र्याची गरज आहे.
जे कृषी मंत्री आहेत ते विधान भवनात, म्हणजे जिथं कायदे होतात, जिथं असं लोकांना न्याय मिळतो, जिथं सर्वसामान्य जनतेचा विचार केला जातो, तिथं ते कृषी मंत्री बसून रम्मी खेळतात, म्हणजे हे अतिशय निंदनीय बाब आहे. तर ह्या घटनेचा आम्ही निषेध करत आहोत.
कोकाटे साहेबांचा या ठिकाणी प्रथमतः निषेध करतोय. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यापेक्षा, शेतकऱ्यांच्या बांधावर जाण्यापेक्षा, कर्जमाफी करण्यापेक्षा त्यांना रमीमध्ये जास्त रस आहे. त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. अजितदादांचं त्यांच्यावर जास्त प्रेम आहे, तर दादांनी त्यांचा विचार करून त्यांना बेदखल केलं पाहिजे.
कृषीमंत्री Manikrao Kokate शेतकऱ्यांच्या विरोधात मुक्ताफळं उधळण्यात पटाईत तर आहेतच, पण आता तर त्यांनी चक्क विधिमंडळातच मोबाईलवर रमीचा डाव मांडत पत्ते उधळले. सातत्यानं वादग्रस्त वक्तव्य, विधिमंडळात पत्ते खेळताना समोर येऊन सुद्धा कोकाटे साधी दिलगिरी व्यक्त करायलाही तयार नाही. पण आपण पत्ते खेळत नव्हतो हे पालुपद माणिकराव कोकाटेंनी कायम ठेवत राजीनामा देण्यास नकार दिलाय. त्यामुळे आता माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घेण्यासाठी अजित पवारांवर दबाव वाढत चाललाय. Bureau report, Pudhari news, Mumbai.